महर्षी कर्वे शिक्षण संस्थेचे डोके ठिकाणावर आहे का? पालकांचा संतप्त सवाल. महर्षी कर्वे शिक्षण संस्थेच्या vision English medium school, Nare Ambegaon, Pune येथे केलेल्या अवाजवी बेकायदेशीर फी वाढी विरोधात शेकडो पालकांनी गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी विभागीय उपसंचालक शिक्षण विभाग येथे जनआंदोलन केले. यावेळी पालकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग होत जोरदार घोषणाबाजी केली, तसेच आपला रोष प्रशासनापर्यंत पोहोचवला, तसेच निवेदनाद्वारे आपल्या मागण्या मांडल्या. खाजगी शैक्षणिक संस्थांचे बाजारीकरण रोखण्यासाठी व बेकायदेशीर अवाजवी लाखोंची फी वाढ रद्द करून मुलांच्या न्याय हक्कासाठी आता पालकांनाच रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. याकडे राज्य शासनाचे लक्ष द्यायला हवे व अशा शाळांवरती शासकीय कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी देखील पालकांनी केली. एवढ्या वाढीव फीसाठी पालकांनी पैसे आणायचे कुठून? महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थे डोके ठिकाणावर आहे का, असा सवाल आंदोलनाप्रसंगी पालकांनी उपस्थित केला.
मी पालक प्रतिनिधी, व्हाईस प्रेसिडेंट, विजन शाळा, आपणास सांगू इच्छितो की आत्तापर्यंत गेल्या 10 वर्षात शाळेने जी भरमसाठ वाढ केली होती, यावर्षी देखील 55%ची फी ही साधारण 72%पर्यंत गेल्या, 30% वाढून 72,000पर्यंत झालेली आहे. याच्या मागच्या वेळी देखील 30 ते 35% वाढ झालेली आहे आणि या सर्वांमुळे पालकांवर भरपूर बोजा येत आहे फी वाढीचा. तसेच शाळेला तसेच शासनाला आम्ही वारंवार शिक्षण मंडळाला विनंती देखील केली की त्यांनी फी वाढ कमी करण्यासंदर्भात लक्ष घालावं. त्यानुसार आम्ही शिक्षण मंडळाला आज भेटलेलो आहोत. त्यांना विनंती केली आहे की ही आवाजवी वाढ झालेली आहे, ती आवाजवी झालेली वाढ रद्द करून सर्व पालकांना न्याय द्यावा.
सर, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या विजन इंग्लिश मीडियम स्कूलने जवळपास गेली 10-12 वर्ष अवाजवी फी वाढ केलेली आहे. शासनाची मर्यादा 15%ची आहे, परंतु ते 30-30%पर्यंत फी वाढ करतायत, ज्याने पालकांवर भरपूर पैशांचा ताण येतो आहे. आणि आम्ही जवळपास सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्या, अगदी मंत्रालयातून नोटिसा काढल्या, लवकर काय कारवाई होत नाही म्हणून आज आमचा जनआंदोलन मोर्चा उपसंचालक ऑफिस यांच्याकडे आलेला आहे. तर तातडीने शाळेने आणि ह्या विषयावर आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांना विनंती करतो की ही जी शिक्षणाची बाजार चालू आहे याच्यावर त्वरित कारवाई करावी आणि हे थांबवावं. यापुढे कोणत्याही शाळा अशा प्रकारे पालकांना अवाजवी फीवाढ करून कायदे नियम सर्व धाब्यावर बसून त्रास देऊ नये पैशांचा, हे आम्ही त्यांना विनंती करतो.
महर्षी कर्वेंचं नाव घेतलं की आपण पाहतो की महर्षी कर्वेंनी त्यांनी किती त्याग केला होता मुलींच्या शिक्षणासाठी किंवा सर्व शिक्षणासाठी. परंतु आजची परिस्थिती जर पाहिली तर ह्या शाळेने शिक्षणाचा बाजार मांडलेला आहे.
2018-22ला असलेली फी आत्ता साधारणतः 35 ते 40% त्यांनी वाढवलेली आहे. हा आता आम्ही मोरे साहेबांना भेटलो, मोरे साहेबांनी सांगितलं कुठल्याही शाळेला 15%च्या वरती फी वाढ करता येत नाही. मग जर एवढा मोठा कायदा असेल तर शाळा हे एवढं मोठं डेअरिंग कुणाच्या मागे करू शकते? मुख्यमंत्री साहेबांना सर्व पालकांच्या वतीने मी इथं निवेदन करतो. त्याचबरोबर आपले जे शिक्षण मंत्री आहेत भुसे साहेब यांनाही मी निवेदन करतो की तुम्ही याच्यामध्ये जातीने लक्ष घालावं. आपल्यापर्यंत आम्ही मुलांच्या हस्ताक्षरात लिहिलेले 1000 ते 1200 पत्र आम्ही तुम्हाला पाठवलेले आहेत, त्याच्यावरती तुम्ही कायदेशीर कारवाई करून तसा शिक्षण मंडळाला तुम्ही एक पत्रही दिलेलं आहे. मग एवढं सगळं होत असताना शिक्षण मंडळ का झोपलं आहे? आता मोरे साहेबांनी सांगितलं की 15%पेक्षा फी वाढू होऊ शकत नाही, परंतु आतापर्यंत वाढलेली फी ही 15%च्या वरच गेलेली आहे. त्यामुळं आता जर तुम्ही म्हणताय की ह्या वाढीवरती 15%पेक्षा जास्त, परंतु झालेली वाढच ही अन्यायकारक आहे. त्यामुळं आम्ही तुम्हाला सांगेल की आतापर्यंत झालेल्या सगळ्या फी वाढीचा आढावा घ्यावा आणि जो काय असेल तो निर्णय घ्यावा.
महर्षी शिक्षण संस्था त्या अंतर्गत चालणाऱ्या विजन इंग्लिश मीडियम स्कूल, त्या स्कूलमध्ये आमची मुलं शिकतात, त्यांचे आम्ही पालक आहोत. आज इथं आम्ही उपसंचालकांच्या ऑफिसला का आलो आहे तर त्यांना दाद मागायला आलो आहे. शाळेने जी काय फी वाढ अवाजवी बेकायदेशीर केली आहे, मागच्या अनेक वर्ष शाळा ही फी वाढ करत होती, त्यांना कोणी विरोध नाही केला म्हणून शाळेची मजल वाढली. शाळेने ह्या वर्षी अचानक 30-35% फी वाढ केली. त्याची दाद मागण्यासाठी मागील 6 महिने झाले आम्ही भांडतोय आणि तेही फी वाढ केल्याची कारणं शाळा जी सांगते की आम्हाला कन्स्ट्रक्शनचं भाडं द्यायला लागतं, आम्हाला मुख्य संस्थेला भाडं द्यायला लागतं, शिक्षकांचे पगार हजारो लाखो द्यायला लागतात. तर आता मग आम्ही पालक म्हणून दाद कुठं मागायची, म्हणून आज उपसंचालक कार्यालयाकडे आम्ही मोरे साहेबांना भेटलो. त्यांना सर्व पार्श्वभूमी लक्षात आली, त्यांनी आम्हाला आश्वासनही दिलेलं आहे की शाळेला आम्ही लवकरात लवकर नोटीस काढू आणि ही झालेली फी वाढ रद्द करण्यासाठी पुढील मार्ग अवलंबू.
ची विजन इंग्लिश मीडियम स्कूलचे पालक आहोत. तर आम्ही शांततेत आधी बरेचसे निवेदन शाळेला दिले, शाळेच्या ट्रस्टींना भेटलो, सगळीकडे भेटलो, परंतु ते आम्हाला ही फी वाढ कायदेशीर आहे हे असंच सांगत गेले. त्याचा कुठलाही त्यांनी लिखितमध्ये आम्हाला काहीही पुरावा किंवा कशी ती कायदेशीर आहे असं समजून सांगण्यासाठी त्यांनी काहीही दिलेलं नाही. आज इथे आल्यानंतर मग मोरे साहेबांची भेट घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला सगळे नियम समजून सांगितले आणि आम्ही योग्य मार्गाने जात आहोत हे पण त्यांनी सांगितले.
फी वाढ रद्द, फी वाढ रद्द, फी वाढ रद्द, फी वाढ रद्द.